कशा आहात विद्यार्थी मित्रांनो? सांगताना मला खूप आनंद होतोय की इयत्ता आठवी जो आपण अभ्यासक्रम कंप्लीट केलेला होता यूट्यूबवर यूट्यूबवर सर सर्व व्हिडिओ टाकले होते, तर जे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी जी आत आज झालेली आहे नऊ फेब्रुवारीला, तर पन्नासमधले पन्नास प्रश्न आपल्या व्हिडिओ सिरीजमधले आलेले आहेत. पन्नासच्या पन्नास प्रश्न, सगळ्या प्रश्नांचं एक्सप्लेनेशन आपण ह्याच्या आधीच दिलेलं आहे. पन्नासच्या पन्नास प्रश्न आपले झालेले आहेत. आणि आणि आज जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये आपले चार विद्यार्थी शंभरपैकी शंभर आहेत आणि शंभरच्या खाली शंभर ते नव्वद ते शंभरमध्ये आपले पंचवीस ते तीस विद्यार्थी आहेत. आत्ता ज्यांच्या ज्यांच्या आन्सर कीज आलेले आहेत आपल्याकडं त्यांच्या आन्सर की चेक करून मी सांगतो की चार विद्यार्थी आपले शंभरपैकी शंभर आहेत, नव्वद ते शंभरमध्ये पंचवीस ते तीस आहेत सध्या तरी. अजून अजून विद्यार्थ्यांच्या आन्सर की येतील. तर हा set A आहे आणि ए सेटची आन्सर की मी आत्ता सध्या तुमच्या पुढे टाकत आहोत आहे. तर बघा, जो सव्वीसावा प्रश्न आहे, सव्वीसाव्या प्रश्नापासून आपण आन्सर चालू करूया. सव्वीसाव्या प्रश्नाचं सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर येत आहे तीन, सत्तावीसचं एक, अठ्ठावीसचं दोन आणि तीन, एकोणतीसचं चार आणि तीसचं दोन. आता एकतीस, एकतीसचं चार, बत्तीसचं एक, तेहतीस दोन, चौतीस चार. पुढचं बघूया आपण पस्तीस नंबरचा प्रश्न. पस्तीसचं एक आणि तीन, पस्तीस एक तीन, छत्तीस, छत्तीसचं एक, सदोतीसचं दोन, अडोतीसचं चार, एकोणचाळीस तीन, चाळीस, चाळीसचं चार, एक्केचाळीसचं पण चार, बेचाळीस एक, त्रेचाळीस तीन, चव्वेचाळीस दोन, पंचेचाळीस चार, शेहेचाळीस एक आणि सत्तेचाळीस एक आणि तीन, सत्तेचाळीस एक तीन. अठ्ठेचाळीस बघूया. अठ्ठेचाळीसचा आहे तीन. एकोणपन्नास, एकोणपन्नासमध्ये खूप विद्यार्थ्यांनी चूक केली आहे. हे तर अधिक चिन्हच बघितलं नाही, ते अधिक चिन्ह न बघितल्यामुळं एकोणपन्नासचं खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी दोनशे सव्वीस उत्तर लिहिले की जे उत्तर चुकलंय. ठीक आहे, तर हे दोनशे सव्वीस उत्तर चुकीचं आहे हे लक्षात घ्या. एकोणपन्नासचं येतं एक. खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडून ही चूक झाली आहे की पंधराचा वर्ग अधिक एक हे अधिक चिन्ह बघितलं नसल्यामुळे आमचे विद्यार्थी काही विद्यार्थी शंभर न पाडता अठ्ठ्याण्णववर अडकले. ठीक आहे, पन्नास, पन्नासला तीन, एकावन्न, एकावन्नला चार, बावन्न, बावन्नला पण सॉरी बावन्नला आहे तीन, बावन्नला आहे तीन, बावन्न तीन. ठीक आहे, त्रेपन्न, त्रेपन्नला आहे दोन व चार, त्रेपन्न दोन चार, चोपन्नला दोन, पंचावन्न, पंचावन्न एक, छप्पन्न तीन, सत्तावन्न दोन आणि तीन, सत्तावन्न दोन तीन, अठ्ठावन्न, अठ्ठावन्नचं चार, एकोणसाठ, एकोणसाठला दोन, साठला चार, एकसष्ट, एकसष्टला तीन, बासष्टला दोन, त्रेसष्टला एक, चौसष्टला चार, चौसष्टला चार, पासष्टला पासष्टला दोन, सहासष्टला तीन, सदुसष्ट, सदुसष्टचे आहे चार, अडुसष्टचे आहे तीन, एकोणसत्तरचे आहे एक, सत्तर, सत्तरचे आहे चार, एकाहत्तर दोन, बहात्तर एक आणि दोन, त्र्याहत्तर चार, चौऱ्याहत्तर दोन आणि पंच्याहत्तर पंच्याहत्तरचे आहेत तीन. तर बघा, ही सर्व उत्तरे चेक केलेली आहेत आणि हा ए सेट आहे. ए सेट ए सेटनुसार ही उत्तरपत्रिका आहे. तर आपण बी सी डी ह्या पण सेटच्या उत्तरपत्रिका अपलोड करूच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या संपूर्ण प्रश्नांचे एक्सप्लेनेशन आपण आजच संध्याकाळपर्यंत अपलोड करूयात. आणि मराठी आणि इंग्रजी बुद्धिमत्ताचे पण विश्लेष विश्लेषण आणि त्याचं आन्सर हे पण आपण थोड्या वेळातच अपलोड करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आणि आपले जे पन्नासच्या पन्नास प्रश्न आहेत ते आपले आपल्याच व्हिडिओतून पडलेले आहेत. ठीक आहे, तर धन्यवाद.